भरपूर जणांना असं वाटतं की व्यवसाय नेमकं कोणता करायचा. माझ्या अनुभवावरून सांगते की शेती हे उद्योगाचं विद्यापीठ आहे आणि त्याच्यामधून तुम्ही शेकडो व्यवसाय करू शकता. मी पण त्याच शेतीतून एक व्यवसाय सुरू केला आणि तो कसा ते मी एका मिनिटात सांगते. फक्त 20 गुंठ्यामध्ये 300 शेवग्यांची झाडं लावली आणि त्याच शेवग्याच्या झाडांच्या पाल्यापासून तो घरी आणते, त्याला सुकवते आणि त्याच्यापासून मोरिंगा पावडर तयार करते आणि ती पावडर मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकते. आणि खरं सांगू, हा व्यवसाय मी फक्त 5,000पासून सुरू केला. याच्यामध्ये मी मोरिंगा पावडर, आवळा पावडर, पुदिना पावडर, कडीपत्ता पावडर आणि गवती चहा असे वेगवेगळे प्रोडक्ट बनवते. आणि ह्याच्यामध्ये आपली पॅकेजिंग हा प्रत्येक एक एक किलोची असते आणि त्याच्या किमती म्हणत असाल तर मोरिंगा पावडर 2000 रुपये किलो, आवळा पावडर 1500 रुपये किलो, पुदिना पावडर 1000 रुपये किलो, कडीपत्ता पावडर 1200 रुपये किलो आणि गवती चहा 800 रुपये किलो आहे. आणि अशा पद्धतीचे किलो वाईज आपण रेट्स ठेवतो. ह्या नाही म्हटलं तरी मी प्रति दिवसाला 15 ते 20 किलो तयार करते आणि प्रत्येक एक एक किलोचे पॅकेट्स मी तयार करते आणि ते पॅकेट्स तयार करून पूर्ण त्याच्यावरती पत्ता व्यवस्थित वगैरे नेऊन मी 10 किलोमीटर अंतरवरती जाते. तिथे माझा तालुका आहे आणि त्या तालुक्याच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन मी तिथे ते नेते, व्यवस्थित पद्धतीने देते पॅक करून आणि 7 ते 8 किंवा 5 ते 6 दिवसामध्येच तिथे ते सगळ्यांना डिलिव्हर होते. आता पाहू आपण मोरिंगा पावडर तयार करण्याची प्रोसेस कशी आहे. आपण शेवग्याचा पाला तोडला, त्याला स्वच्छ धुवायचा आधी आणि धुतल्यानंतर तो वाळत घालायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो सावलीत वाळायला घालायचा, आपल्याला उन्हामध्ये नाही. सावलीमध्ये वाळायला घातला की 2 ते 3 दिवस लागू शकतात. 2 ते 3 दिवसांनी वाळला की त्याला कुरकुर असं कुरकुर वाजल्यासारखा आवाज आला की आपल्याला समजलं की हे पावडरसाठी तयार झाला आता. मग आपण त्याला हाताने बारीक करायचं. हाताने बारीक केल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला मिक्स करायचं आणि मिक्सरमधून फिरून काढला की आपण त्याला परत एकदा चाळायचं आणि चाळल्याच्या नंतर पण आपण तो चाळल्याला जो काय पावडर फॉर्ममध्ये तयार झालेला असेल तो टाकायचा आपल्या चक्कीमध्ये आणि चक्कीमध्ये पण एकदा आपण काढायचा आहे तो आणि काढून परत एकदा चाळायचा आहे. मग आपली पूर्ण विकण्यासाठी मोरिंगा पावडर तयार झालेली असेल. आता आपण उत्पन्नाबद्दल बोलूया. दिवसाला मी 15 ते 20 किलो पावडर तयार करते. आता आकड्यातच जर तुम्हाला सांगायचं झालं तर मी महिन्याला आरामशीर याच्यामधनं 30 ते 40 हजार रुपये कमवते आणि ते कधी कधी कमी जास्तवरती पण होतं आणि पावडरचं प्रमाण पण कमी जास्त कधी कधी होतं. आणि तुम्हाला जर मोरिंगा पावडर, आवळा पावडर, पुदिना पावडर, कडीपत्ता पावडर, गवती चहा हे जर घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मला फोन करा. आणि हो, खेड्यामधून हा चालणारा माझा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.